त्या गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांना स्त्री राज्यातनं त्या मोह पसाऱ्यातनं बाहेर आणलं. येताना मात्र मच्छिंद्रनाथांच्या पोटी जन्माला आलेले नाथ मीननाथ हे सोबत होते. सोबत येण्यापूर्वी मैनाकिनी या शापित स्त्रीने, राणीने एक सोन्याची वीट मच्छिंद्रनाथांच्या झोळीमध्ये अर्पण केलेली होती. आणि स्त्री राज्य म्हणजेच आज त्याला आपण ब्रह्मदेश म्हणू, नॉर्थ ईस्टचा जो भाग आहे तो भाग म्हणू आपण, कारण मधल्या 1000 वर्षात बरेच स्थित्यंतर झालेले. आज त्याला बँकॉक असं म्हणू शकतो आपण, त्याला थायलंड म्हणू शकतो. या स्त्री राज्यातनं हे तीन नाथ बाहेर पडले, हिंदुस्थानात आले. सौराष्ट्र करत करत आपल्या या पार्थ जिथे रडले त्याला पाथर्डी म्हणतात. शेवगाव, पाथर्डी आणि हा नगर जिल्ह्याचा शहराचा जंगल असणारा हा भाग, या भागामध्ये त्यांचं तीर्थाटन चालू होतं. इथे एवढं घनदाट जंगल होतं की अगदी भर दिवसा सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोचत नव्हता. आमोशाप्रमाणे काळोख किंवा रात्र दिवसा. मग अशा वेळी ही पदभ्रमंती करता करता मच्छिंद्रनाथांनी गोरक्ष मुनींची अनेक वेळा परीक्षा बघितली. मीननाथ लहान होते आणि ते लघुशंकेला विष्ठेला बसले आणि म्हणून मच्छिंद्रनाथांनी गोरक्ष मुनींना सांगितलं, बाळाला धुवून आणा. आता हे संन्यासी, प्रापंचिक बिलकुल माहीत नाही का पोरं सोरं त्यांचं संगोपन लालन पालन कसं करायचं. कार्ट पाण्यात बुडवलं आणि खडकावर आपटलं, फक्त कातडी घेऊन आले. मग विचारलं, म्हणे माझं बाळ कुठे आहे? म्हणे रडायला लागले. क्षणामध्ये त्या कातड्यावरती त्यांनी अस्त्राचा प्रहार केला आणि मीननाथ परत त्या स्किनमधनं, त्या त्वचेतनं जिवंत झाले. परत मीननाथांना खांद्यावर घेऊन काखेमध्ये ती झोळी घालून या जंगलातनं ते इकडे येत होते. येता येता मात्र अनेक पशु पक्ष्यांचा आवाज त्यांच्या कानावर पडायला लागला. परत एक ठिकाणी नाटक केलं. अरे म्हणे इथे खूप चोर दरोडेखोर असतील, इथे हिंस्र प्राणी असतील, म्हणून तू असं कर, मीननाथाला घेऊन आणि ही झोळी काखेमध्ये घालून तू पुढे चाल, मी दुसऱ्या रस्त्याने येतो.
त्याप्रमाणे गोरक्षनाथ चालत राहिले. झोळीमध्ये जड काय लागतंय म्हणून त्यांनी झोळीत हात घातला तर बघितलं तर सोन्याची वीट. अरे म्हणे अजून आपल्या गुरुला त्या सोन्याचा, स्त्रीचा, स्त्री राज्याचा मोह काही अजून संपला नाही. ती वीट अशी काढली आणि गवतामध्ये फेकून दिली आणि त्याच वजनाचा एक दगड त्या झोळीमध्ये टाकला आणि ते पुढे जाता जाता ते पुढे आले. एक तळ त्या ठिकाणी लागलं, तिथे ते थांबले. दुसऱ्या वाटेने मच्छिंद्रनाथ पण तिथे आले. तिथे त्यांनी स्नान केलं, तिथे थोडी विश्रांती केली आणि मग त्यांनी बघितलं झोळीमध्ये सोन्याची वीट आहे का. वीट गायब झालेली होती. त्या ठिकाणी पाषाण होता. जोरात दादा गुरु हे रडायला लागले, मच्छिंद्रनाथ रडायला लागले, अगदी छाती बडवायला लागले. त्या जटा इकडे तिकडे सगळीकडे ओक्साबोक्षी त्यांचं अगदी म्हणजे थोडक्यात दुःखात एवढे विव्हळ झाले ते. हे बघितल्यानंतर गोरक्षनाथांना काही राहवलं नाही. ते म्हणाले, दादा गुरु रडू नका म्हणे, काय त्या विटेचं घेऊन बसलात, थांबा म्हणे. ते ह्या डोंगरावर आले, लघुशंका केली आणि आपल्या झोळीतलं भस्म त्याचा अस्त्र प्रहार त्याच्यावर केला. क्षणात दगडाचा मातीचा डोंगर हा सुवर्णमय झाला. सज्जनो, म्हणे किती सोनं लागतं हे घ्या. तेव्हा परत मच्छिंद्रनाथ हसायला लागले. अरे म्हणे मी या सोन्याचं काय करू, परिसरूपी जर शिष्य माझ्या सोबत असेल तर मला हे सोन्याचं काय? मग म्हणे याचं काय करायचं? काही नाही म्हणे, देवांना निरोप द्या, निमंत्रण द्या आणि ह्या आपल्या नगरभूमीमध्ये स्वर्गातले सगळे देव या ठिकाणी आलेत. यक्ष आले, गंधर्व आले, किन्नर आले, ब्रह्मा विष्णू महेश आले. साती आसरा, त्याला सप्त आसरा आपण असं म्हणतो. सटवाया आल्यात, जलदेवता आल्यात, अष्टसिद्ध्या आल्यात, अन्नपूर्णा कुबेर सगळे आले. या सगळ्या देवांना म्हणे ऋषीमुनींसह इथे तुम्ही या धनातनं सोन्यातनं अन्नदान करा.
आणि तो भक्तांचा, देवांचा, नवनाथांचा मेळा या भूमीमध्ये भरला गेला आणि सगळ्या देवांनी या ठिकाणी तो नवनाथांचा प्रसाद ग्रहण केला. सज्जनो, पण सांगण्याचा अर्थ असा आहे की नाथांकडे काय नव्हतं. आजच्या भाषेत जर बोलायचं झालं तर नाथांनी या कथेतनं आपल्याला बोध दिला, मंत्रापेक्षा तंत्र श्रेष्ठ, मंत्रापेक्षा तंत्र श्रेष्ठ आणि शस्त्रापेक्षा अस्त्र श्रेष्ठ. कारण या नवनाथांनी युद्ध केलेलं आहे. कोणाशी केलं युद्ध? पहिलं.